नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. मुसळधार पावसात अडकलेल्या साठहून अधिक पर्यटकांना वाचवण्यात नवी मुंबई महानगरपालिका अग्निशमन दल व पोलिसांना आले यश. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे घटनास्थळी. नवी मुंबईतील सी बी डीमधील सेक्टर आठमधील दुर्गा माता नगर पुढील डॅम परिसरात साठहून अधिक पर्यटक अडकले असल्याचे समजल्यानंतर अग्निशमन व आत-, आपत्कालीन यंत्रणेला पोलिसांसह मदत कार्यासाठी पाठवत आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट दिली. अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी आणण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त शिरीष आरदवाड, उपायुक्त शरद पवार, सहाय्यक आयुक्त अमोल पालवे सोबत उपस्थित होते.
त्यांचे जाळ्या पण लावलेले आहेत. त्यांना एवढे रस्ते छोटे छोटे बनवून.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.